Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? आम्ही चाललो आहे धुंडा मारुती. तर हे बघा माझे मिस्टर, मी, लाडू गेली शाळेमध्ये. तर भेटूया आपण नंतर.
इकडे गॅस बंद केली का?
हो, आम्ही निघत आहोत आता धुंडा मारुतीसाठी. लॉक लावत आहे राव. आंघोळ वगैरे झाली छान. या लवकर लवकर चला पटकन. आम्ही उतरत आहे खाली धुंडा मारुतीला जायसाठी. आम्ही रेडी झालो आहे, भेटूया नंतर. फायनली आम्ही आलो आहे खाली. ए राकेशराव. फायनली आम्ही बसलो, आता निघत आहे.
त्याला काळाची थांबायचं.
काळाच्या येतो. काळाच्या थांबत आहे का? तर फायनली आम्ही निघालो आहे तिथनं. जिथं थोडं काम होतं ते मग ह्या हायवेने निघावं लागते. तर हा आहे उड्डाणपूल. उड्डाणपुलाच्या खालून आम्हाला धुंडा मारुतीसाठी क्रॉस करावं लागते. तर हा कंटिन्यू धुंडा मारुतीसाठी निघालो आम्ही हायवेनी. तर बघू शकता. आणि सकाळच्या वेळेस एवढं काही जास्त ट्रॉफिक राहत नाही आणि मस्त आरामाने छान आम्ही निघालो. थंडी थंडी हवायची मजा घेत मॉर्निंगची. लाडू गेली होती शाळेत, तर आम्ही दोघंच गेलो होतो. त्यानंतर बघा हे किती कचरा, म्हणजे गंदगी खूप आहे आउटरनी, म्हणजे जे ते लोक कचरा आणून टाकतात तिथे. बघू शकता तुम्ही किती घाण करून ठेवले. प्लास्टिक, सर्वात जास्त प्लास्टिक कसं असतात. तर हे थोडासा शेतामध्ये हिरवं हिरवं चणा वगैरे लागला होता, छान वाटलं, तर मग तिचा शूट घेतला थोडा आणि आम्ही आणखी समोर निघालो. तर बघू शकता तुम्ही, आम्ही कंटिन्यू लांब आहे आमच्या घरापासून, म्हणजे नागपूरवरून सात किलोमीटर, सात आठ किलोमीटर धुंडा मारुती मंदिर आहे. तर इथनं मग आम्हाला टर्न व्हायचं होतं, तर उड्डाणपुलावरून तिकडे म्हणजे उड्डाणपुलाच्या खालून पण ट्रॉफिक असतात, तर त्यामुळे आम्ही तिथून हळू घेतली. हे बघू शकता तुम्ही, इथून टर्न होतात अंदर तिकडे जायसाठी. गावा आहे तिकडं, वेळाहरी म्हणून गाव आहे. तर फायनली आम्ही धुंडा मारुतीच्या मारुतीच्या रोडनी क्रॉस झालो आहे. तर बघू शकता तुम्ही, हा रोड जाते धुंडा मारुती मंदिरकडे, देवस्थान. तर कंटिन्यू आम्ही थोडा म्हटलं लांब आहे, थोडं शूट घ्यावं छान व्यवस्थित. आणि मॉर्निंग होतं, शांत होतं, त्यामुळे कंटिन्यू शूट घेता आला मला मला.
तर बघा, आणि इकडे वस्ती पण झाली आहे. पहिले एवढे घरं वगैरे नव्हते, फक्त लेआउटच होते. तर आता मोठे मोठे घरं आणि वॉल कंपाऊंड वगैरे करून ठेवलं आहे लोकांनी. आणि हा पूल होता, त्याच्यावरून जावं लागतं. तर हा जो गेट दिसत आहे तुम्हाला बघा, हा गेट आहे धुना मारुतीकडे जायचा सरळ रस्ता आहे. इथनं सरळ जावं लागते, कुठंच पलटायची गरज नाही. इकडे घरं पण झाले, आधी घरं नव्हते. हे सगळे लालगाईवाल्यांचे घरं आहे बघा. आणि जी सी पी वगैरे हे खाली लेआउट आहे. तर इथं मोठ्या म्हणजे कंपनीसाठी पण हे लावलं आहे, कंपनी आहे इथं गिट्टी व बारीक वगैरे करायची. तर ही कंपनी आहे, फॅक्टरी म्हणल्या जाईल. आणि नंतर मग आम्ही इकडनं शूट दाखवला. हे खाली लेआउट आहे. तर खूप काही दिवसांनी इकडे पण घरं बनणार, पण हे सगळे म्हणजे पडीत जमीन नाही आहे, हे लेआउट पडलेले आहे. तर काही दिवसांनी डेव्हलप होणारच हळूहळू हळू. आधी इकडे व्यवस्थित रस्ता नव्हता, सिमेंटचेच रस्ते होते. म्हणजे आता सिमेंटचा रस्ता झाला, पहिले असेच खडदड म्हणजे नॉर्मल ते पाय वाट चालन अशीच होती. आणि आता चांगला सिमेंटचा रोड झाला आहे. आम्ही दोन वर्षाच्या आधी गेली होती मी, तर पायची पायी चालण्याचीच वाट होती. आता छान सिमेंट रोड झाला आहे. आणि हे मंदिर आता खूप मोठं, हे फायनल हे मंदिर दिसते ना, हेच मंदिर आहे. आपल्याला इथेच जायचं आहे. तर आज जायचं कारण म्हणजे दुकाने वगैरे बंद होते, म्हणजे मॉर्निंगलाच गेलो होतो आम्ही. रावांना होतं इथे मंदिराचं काम, म्हणजे तिथे काम भेटणार होतं राकेश रावांना. तर म्हणजे राकेशराव माझे मिस्टर आहे, मी त्यांना कधी कधी राकेशराव असं म्हणतात. आणि हे फाय इथनं जावं लागतं, हे एंट्री गेट आहे. तर राकेशरावांना गाडी लावली आहे. त्यानंतर राकेशरावांनी घेतली आहे. आम्ही गेलो घ्यायला पूजा. तर बघा सकाळी सकाळी आलो म्हटलं तर मग पूजा घेतली आम्ही. ते दादा तिकडे बसले होते त्यांच्या घरी, तर मग ते तिथनं आले. मग राकेशरावांनी पूजा वगैरे घेतली. तोपर्यंत मी आजूबाजूच्या परिसरातला शूट घेतला. तर बघू शकता किती शांत वातावरण, मस्त सुंदर. आज गर्दी नव्हती, नाहीतर तिथे मंगळवारी, शनिवारी आणि रविवारी खूप गर्दी राहते आणि स्वयंपाक पण येतात तिथे. तर आम्ही पूजा घेतली फायनली माझ्या मिस्टरांनी, मी दूरच होती उभी. तर बघा माझे राव चालले आहे मंदिराकडे. बरोबर हार पडला नाही पाहिजे, म्हणजे खाली चालला होता तो पकडला त्यांनी. तर हे बघा एंट्री, चप्पल जोडे साईडने ठेवायचे होते. राकेश रावाची एंट्री झाली. हा आर्च खूप सुंदर आणि मंदिर खूप सुंदर बांधलं. आधी छोटंसं होतं, एवढं सुंदर इतकं फास्टमध्ये बांधलं आणि हे मंदिर एवढं सुंदर आहे. आणि हा मारुती निघाला आहे नदीमध्ये, म्हणजे नदीमधून सापडला आहे. तर छान म्हणजे पावते हा मारुती खूप छान आहे. आणि हे जे आर्च दिसत आहे तुम्हाला, इथं राकेशरावांना गेट बनवून द्यायचं आहे. तर राकेशरावांना गेटचा ऑर्डर भेटला आहे. तर आम्ही गेलो होतो ॲडव्हान्स घ्यायसाठी, तर मग पूजा करून घ्यावं. आणि हे जे दादा अंदर होते की काम करत, हे दादा लावत होते, ती छोटे छोटे काचाची डिझाईन करायची होती. तर त्याआधी त्यांनी ते काय पी ओ पी वगैरे केली आहे. पी ओ पी मला ते काही कळत नाही ते काय म्हणते त्याला ना, आता नाव पण नाही येत आहे. ते करून त्याच्यावर छोटे छोटे काच लावत आहेत. तुम्हाला दिसत असेल ते ग्रीन हे कलरचे आहे, हे सगळे काच आहे. असं वॉलपेपर वगैरे काही नाही, काच लावले, अशी काचाची डिझाईन आहे. हे सगळं मंदिर तयार होणार आहे. तर तयार व्हायच्या म्हणजे फायनल लुक आल्यानंतर आपण एखादा दाखवू तुम्हाला. मग आमची पूजा त्या पुजाऱ्यांनी घेतली, केली वगैरे. मग मी घेतला मंदिरातला पूर्ण म्हणजे हॉलमधला सगळं शूट. कामच चालू आहे तिथे, पेंडिंगच आहे काम, हळूहळू हळू सुरू आहे. पण इतका फास्टमध्ये बांधलं हे मंदिर आणि तेवढं मोठं गेट माझ्या रावांना बनवायचं आहे. तर माझ्या रावांनी घेतला आहे स्वतः ऑर्डर. मग आम्ही आलो होतो ॲडव्हान्स घ्यायसाठी. तर तेवढ्या टायमामध्ये आम्ही घेतला थोडासा बाहेरचा शूट. बाहेरही मंदिर आहे. हे गदे बघा, हे आहे लाकडी आणि बनवून दिले आहे, म्हणजे त्याला कोणाला पावते त्यांनी ते मंदिर दान केले आहे. तर बघू शकता खूप मोठा पोर्च म्हणजे खूप सारा स्पेस आहे तिथे. आर्च पण खूप सुंदर सुंदर आहे आणि झाडं खूप मोठे, भरपूर जुनं मंदिर आहे इथे. मला आज माहीत पडलं की वीस पंचवीस वर्षापासून ते पुजारी काका तिथे काम करतात, म्हणजे तिथे सेवा करते. त्याच्यात आधीपासून असेल, मला काही एवढं माहीत नाही, मी प्रॉपरली नागपूरची नाही आहे, माझे हजबंड आहे, पण मला थोडं जेवढं जेवढं माहीत पडते तेवढं सांगते. त्यानंतर इथे होतं ते हनुमानजीचंच मंदिर होतं, तर मी बाहेरूनच पाहायला लागले, माझे रावांनी अंदर जाऊन लागल्या होत्या. तर त्यानंतर होतं आपल्या इथे इथे तर सगळ्यांना एंट्री आहे. शंकरजीचं मंदिर आहे, शिवपिंड, नंदी वगैरे, आणि खूप छान अशी पितळची मूर्ती पण होती शंकरजीची, खूप मस्त वाटलं. आणि सकाळी मॉर्निंगला दर्शन म्हटलं तर कोणाचं पण मन प्रसन्नच होते. तर बघू शकता किती छान मोठी मूर्ती आहे, हे पितळेची आहे. राधाकृष्ण असंच आहे गाराची. आणि मग राकेश रावांनी घेतलं नारळ फोडायला. मग नारळ फोडलं, मला म्हणते की पाणी पिते का, मी पाणी घेतलं. मग बघू शकता पाणी घेतलं मी, पाणी काही निघत नव्हतं. मग आणखी राकेश रावांनी त्याला असं फोडलं, मग त्याच्यातून बरोबर पाणी निघलं. हे बघा, पाणी खूप छान थंड असं गोड होतं. नारळातलं पाणी तसं पण गोडच लागते. राकेश रावांनी मग ते केलं. आम्ही मग नंतर प्रसाद वगैरे खाल्ला. ते फोडलं त्यांनी, ते बरोबर निघलं नव्हतं तर आणखी. तर हे माझे मिस्टर आहे, स्टील फॅब्रिकेशनचं काम करतात. ऑर्डर मोठे म्हणजे ठेकेदारी आहे, घेते, ठेके पण घेतात आणि दुसऱ्याला पण देतात. असं माझ्या मिस्टरांचं काम आहे. आणि हे स्पेशली ते हनुमानजीच्या कृपेने आम्हाला हे म्हणजे सौभाग्य आमचं वालं की आम्हाला या मंदिराचं काम मिळालं नशिबाने. तर हे खूप मोठे म्हणजे एवढं तुम्ही कधी बघितलं नसेल नागपूरमध्ये, जर हा व्हिडिओ माझा बघत असेल किंवा बाहेरगावून बघत, कधी तुम्ही नागपूरला आले तर नक्की इथे ह्या मंदिरामध्ये या दर्शन करायला. खूप मोठा परिसर आहे, असं मोकळं शांत वातावरण खूपच छान आहे. हे सगळं तिथं म्हणजे स्वयंपाक पण येतं.
स्वयंपाक पण आणू शकते, ज्यांना पावते ते लोक स्वयंपाक पण आणतील, असं काही नाही, कोणी पण आणू शकते स्वयंपाक आहे इथं अवेलेबल. फक्त स्वयंपाक जेव्हा घेते तेव्हा आपल्या सहकुशीनं जेवढे.
हाय हाय आजा, ये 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 माझ्याकडे ये बरं.
आणि हे नंतर आम्हाला हे पिलू भेटलं होतं, हे खूप मला आवाज, खूप गोड मुलगी होती छोटीशी. तिची मम्मी होते काही वाचत होती अध्याय तिथे, तर मग ती तिचे आप्पाजी तिला खेळवत होते.
काय पाहिजे तुला? ये ये ये. अरे बापरे, कुठे चालली तू? काय पाहिजे तुला?
ही माझ्याकडे आलं होतं पिल्लू, ही खूपच गोड पिल्लू होती.
ये माझ्याकडे ये. हे बघ, आपण फोटो काढू. ये बरं, ये बरं.
मी तिला म्हटलं ये ना माझ्याकडे, तिला पाहिजे होता प्रसाद.
प्रसाद पाहिजे ना? बघा, हे छोटीसं बाळ मस्त छान प्रसाद घ्यायला आला.
मी तिला मग नंतर दिला प्रसाद गोड गोड.
पाहिजे तुला?
खूप छान आहे ना की नाही बाळ.
हुशार गोंडस बाळ आहे रे बाबा.
तिची आई भरपूर वेळपर्यंत तिथं मग चालिसा वगैरे वाचत होती, तर त्या तेवढ्या वेळात तिच्या आजोबांनी तिला खेळवलं.
हा मुलगी आहे का? ही मुलगी आहे?
बघा बरं, घरी बुजुर्ग माणूस असले तर किती कामात येते, छोट्या मुलांना तेच बघतात, आपण पण बघतो असं की नाही.
बघ कशी दाखवते. हो का? ही गोड नाही खायचं जास्त.
पण खूप छान गोड मुलगी होती ही, मुलगीच होती असं वाटत होती मला की मुलगा आहे, पण ती माझ्यासोबत थोडा वेळ खेळली.
नाही, हे नाही खायचं, हे अटकते प्रसाद.
म्हणजे येतले तिने आम्हाला बाय वगैरे केलं.
राम राम म्हण.
खूप छान गोड मुलगी होती ही.
राम राम कर बरं, राम राम कर.
मग तिची मम्मी वगैरे असं म्हणत होते ही खूप लेट चालायला लागली, तर हो होत असते, कोणी कोणी मुली चालत असते लेट.
राम राम राम.
आणि आता पण रांगते. तिचे आजोबा सांगत होते हे सोळा महिन्याचे आहे म्हणे.
तू ही कोण आहे? हे कोण आहे पिल्लू?
मी म्हटलं अच्छा छान आहे, खूप गोड होती आणि बोलायला पण छान राम राम म्हणत होती.
मामा आहे का आबा आहे? कोण आहे सांग बरं. ए पिल्लू, आवाज दे बरं. दादा दादा.
मग पुन्हा असं मुलांना व्यवस्थित वळण पाहिजे ना, खूप छान मुलगी होती.
<laughs>
त्यानंतर आम्ही निघालो मग घरी जायसाठी. तर बघा तिला खेळून झालं, मग आम्ही घराकडे जायला निघालो. तर बघा निघताना थोडा शूट घेतला आहे की चला आजच्या दिवसाची सुरुवात अशी होती आमची, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. मग आम्ही आलो होतो हायवेला पोचलो होतो, बघू शकता तुम्ही. हे बघा आम्ही हायवेला, ही मी आहे, म्हणजे तुम्ही मला कधी बघितलं नसेल तर मीच आहे. आणि मॉर्निंगला सकाळीचं केस वॉश केलं होतं, त्यामुळे मी काही असं स्कार्फ वगैरे बांधला नव्हता, तर माझा अवतार असा झाला होता. तर बघू शकता तुम्ही, असं नॉर्मल आपण असं एकदम हाय लेवलचे नाही, मीडियम मिडल क्लासेस लोक आहोत आम्ही. आणि हे माझे राव, त्यांना जास्त बोलायला आवडत नाही कॅमेऱ्यासोबत, पण मी बोलते, मला बोलायलाच आवडते, चबर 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 करायला आवडते, कोणी असं म्हणलं तरी चालेल. म्हणजे एकदम असं स्पष्ट, आपण काही जास्त इंग्लिश काही बोलत नाही, आप आपण मराठीत आपण मराठीच जास्त बोललं पाहिजे ना, मराठी भाषेचाच जास्त वापर केला पाहिजे. आणि मी म्हणजे मराठी गावातली भाषा मला असं बोलायला खूप आवडते. मला म्हणजे एकदम इंग्लिश बोलल्याने स्टँडर्ड मेंटेन असं नसतात, मी जशी आहे तशी आहे, मला कोणाला दाखवायचं गरज नाही आहे. मी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडते का तुम्हाला हे पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.